ते काय काय पाहिजे तुला?
व्हाईस कॅप्टन म्हणून जी फिरते ना घरात, काल किती फाटली होती ना ती, दिसली मला. धनंजय सरला सांगत होती मी नॉमिनेटेड आहे, मी नॉमिनेटेड आहे, आणि बोलते काय, मला भीती नाही वाटत तुझ्या नॉमिनेशनची, मला भीती नाही वाटत. इतकी फटीचर आहे ना खरं. Bigg Boss काय यांचं एक वेगळं रूप काल मी पाहिलं नॉमिनेट झाल्यावर. माझ्या समोर मी मागे बसली आहे, ते धनंजय सरला बोलते मी एवढंच सांगते मी नॉमिनेटेड आहे, मी एवढंच सांगते मी नॉमिनेटेड आहे, कारण की मी आहे ना उभी म्हणून फाटली यायची नॉमिनेशन मध्ये मी आणि अभिजीत. हो ये ना इथे उभी राहा, हो उभी राहा, बोल काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.